नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आलो आहे आपण नदीमध्ये कॅम्पिंगसाठी. आणि आज कशी माहिती आहे आपल्याला खेकडे उकरून काढायचे आहेत बिलातून आणि तेच आपल्याला संध्याकाळची बनवायचे सुद्धा आहेत. फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे नेहमीसारखी. आणि आज एकटाच आलो आहे, म्हणजे कोण सोबत नाही. कोण सोबत असला ना का ती नाईट कॅम्पिंग होतच नाही, म्हणजे त्यांना कसं माहिती आहे घरी वगैरे जावं लागतो. तर आपण आज एकटेच आलो, एकटे आलो आहे म्हणजे फुल नाईट कॅम्पिंग 100% होणार. चला पटापट आहे ना खेकडे उकरायची सुरुवात करू. आता वाजले 3, 3 वाजल्यापासून उद्या सकाळी 7 वाजेपर्यंत आपल्याला इकडेच राहायचं आहे. तर ह्या नदीला आपल्याला खेकडे वगैरे पकडायचे आहेत. आणि आता नदीचा पाणी आहे ना पूर्ण कमी झाला आहे, मध्ये मध्ये थोडं थोडं पाणी आहे कुठे कुठे. तर बिल उकरून खेकडे पकडायचे आहेत, तर भरपूर मजा येणार आहे. तर आपल्याला आज संध्याकाळचे तेच खेकडे बनवायचे सुद्धा आहेत. हे खेकडे आपण मे महिन्यापर्यंत पाऊस पडेपर्यंत पकडत असतो. तर चला आज खेकडे पकडू मस्तपैकी आणि फुल नाईट कॅम्पिंग करू. तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट ना सुरुवात करूया पहिली. लागले म्हणजे बऱ्यापैकी आहे. बघा मस्त साईज भेटली आपल्याला पहिलीच. आणि आताच्या ज्या खेकड्या असतात ना त्या चावल्यावरती एकदम डेंजर असतात, कारण आता खेकडे एकदम चांगले भरलेले असतात, त्याच्यामुळे भरपूर जोरात चावतात त्या. तर आपल्याला पहिलीच आहे ना बोनी झाली, अशा आपल्याला 3-4 तरी पकडायचे आहेत. जेवढे आपल्याला बिलं भेटतील ना तेवढे आपण काढू उकरून. इकडं आपल्याच बाजूच्या गावातली पोरं आहेत इकडं. ते काय करता? खेकड्या ना हे बघा इकडे खेकड्या पकडतायत. किती भेटल्या?
दोन भेटल्या.
दोन भेटले.
हा.
आता सुरुवात केली होत आहे. आणि इथं मैन मामा पण आलाय. मैन मामा पण आला इकडं. किती भेटले उर्या?
हा, दोन भेटले.
दोन भेटल्या. वरनं खाली आलो खेकडे पकडत, तर आपल्याला इकडचे आमच्याच बाजूच्या गावातली पोरं, म्हणजे खोपडीच्या गावातली पोरं. इकडं आहे केदार आहे, तुझं नाव काय? सुमित. आणि इकडे सुमित आहे आणि तिकडे मामा आहे, मैन मामा. तर आपल्याला आहे ना थोडंफार मदत होईल, म्हणजे मला पण थोडेफार खेकड्या काढायचे आहेत. तर एखादा म्हणजे सोबत कोण असली ना तर आपल्याला खेकड्या 100% म्हणजे मदत होईल थोडी. तर आपण ह्यांच्यासोबतच जाऊ आता खेकड्या पकडायला.
तिकडे
चला बघूया आता किती भेटतात, कारण आपल्याला दोन भेटल्यात आणि ह्याला पण काहीतरी दोन तीन काहीतरी भेटल्यात चिंबोऱ्या. तर अजून आपल्याला आहे ना त्याच्यामध्ये एक ते दोन बघू अजून, तर अजून मजा वाटेल म्हणजे खेकडे बनवायला. तर चला सुरुवात करूया पटापट आपण.
इथं इथं बघ.
खेकड मोठी असेल हा याच्यात. कोणती पाहिजे? खेकडीचा बिल आहे ना भरपूर मोठा गेला आतमध्ये दगडी खाली, बघू शकता बघा. वर असेल खेकडी.
स्टँडला ना कोकण गेली ह्या एवढाच मधला आहे तो.
हे बाई, वर एक भेटली का अजून?
टेकवला काहीतरी.
लागते. दगड उपटल्यावरती दगडी खाली होती चिमोरी आतमध्ये.
चांगली आहे.
हो रे, मोठी साईज आहे, मस्त साईज भेटली.
दाखव इथं. बघू शकता.
एक नंबर साईज भेटली. एवढी होती ना मोठी चिमोरी त्यात, पण रापून पण भेटली नव्हती.
धुवायला लागेल तुला.
ह्याच्यात दे.
जुनाडा एकदम. तिथं दगडी पिशवी का ठेवलीस मग अशी?
पिशवी तिकडे आहे माझी, ती बघ तिकडे मध्ये भरपूर आतमध्ये दगड आहे ना, भरपूर मोठी गेली.
थांब थांब, उठ उठ, मी काढतो.
आतमध्ये फिरल ते दगड, मग त्याचा काढायला लागेल. लागला बिल? तिकडे एक बिल भेटलाय. हा, आता मी खेकडी काढायला येतो. बस मैन बाबा इकडे आता हात घालतो थांब.
उठ.
बस. झालं आत? असली तर असेल चांगली खेकड, किंवा दगडी खाली बिल गेला असेल, आतमध्ये बिल गेला असेल.
हाय, त्याच्या पण तिकडे लागली. हा, मस्त साईज आहे. हे बघा, <clears throat> भेटले भरपूर मेहनतीने. ओके, मस्त चार झाले ना. हा बघ, हाय हाय खेकडी.
हाय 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 बघ.
ही बघ, ही बघ, ही बघ, या कोपऱ्यात आहे बघ. इथं इथं आहे.
हे महिना आली बघ ह्या हाताजवळ.
तिकडनं आली,
ह्या हाताजवळ आली. थांब थांब, इकडे गेली, इकडे गेली.
इथं गेली कुठेतरी, तिकडे गेली,
नाही, इकडे गेली. हा, महिला इथं गेली.
मग तिकडे गेली.
गेली केदारच्या इकडं. पाहिलं का?
काढला काढला.
नाही इथं. हे बघ, आंगडी धरली होती.
बरी आहे, बरी आहे साईज.
तिकडची बघत बसलो होतो.
म्हणजे आपल्याला किती झाले आता? ते 4-5 झाले काय ते?
पाच झाले.
5 झाले ना.
उचल वाटा. दे, मी उचलतो.
हाय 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 हाय. आता दगडी खालून पण खेकडे भेटतात. म्हणजे हे रात्रीच्या आलो ना बॅटरीवरती तरी भेटतील खेकड्या. हे केदार खेकडे
तर दोन बघूया, तीन तीन घ्यायचं.
7 झाले ना. 4 काय काहीतरी चिंबुरी आपण तिकडे दिल्यात. हे बघा, 4च आहेत ना, आणि 3 आपल्याला ठेवलेत बनवायसाठी संध्याकाळी. अजून 1-2 बिलं बघू त्याच्यामध्ये भर होते काय. तर हे चाललेत घरी. चला, कसा वाटला?
मस्त.
मजा आली ना?
हा.
चला, आपल्याला 7 चिंबोरे भेटलेले मस्तपैकी बाऱ्या साईजचे. तर त्यातले आपण 4 त्यांना दिले, आपल्याला पुरते 3 ठेवलेत खेकडे. तर संध्याकाळ झाली भरपूर, म्हणजे अजून भरपूर प्रयत्न केला आणि त्यातनं त्यात आपल्याला खेकडे भेटले थोडेफार, ते पण तेच लोक घेऊन गेली. तर आपल्याला फक्त 3 ठेवलेत, कारण आपण एकटेच आहोत, तर आपल्याला 3 बस होतील. जास्त नाही काढत, थोडीशीच करवंद काढू आपण, कारण आता सगळ्याच झाडावरती करवंद नाही आलेत, नेमके नेमकेच ठिकाणी आलेत, तर आपल्याला एवढं करवंद भेटलेत.
वाजले 7 वाजले, भरपूर संध्याकाळ झाली. आपण थोड्याच वेळात आहे ना जेवण बनवायची सुरुवात करू. तोपर्यंत मस्त असं पडून राहू. बरं वाटतं जरा अंग टेकल्यावरती, कारण भरपूर थकल्यासारखा झाला. भरपूर मोठ्या मोठ्या दगडी होत्या त्या. तर ह्या टायमाला ना थंडी भरपूरच आहे. म्हणजे आता 4-5 दिवस झाले एवढी थंडी पडते ना, भरपूर म्हणजे भरपूर थंडी आहे ह्या टायमाला. म्हणजे आत्ताच आहे ना थंडी जाणवायला लागली भरपूर. तर आपण जॅकेट वगैरे स्वेटर वगैरे आणलं आहे, त्याच्यामुळे टेन्शन नाही. आपली मागं आपण इकडे पोपटी लावलेली, तिथली राखाडी आहे. ही राखाडी आपण वापरणार आहोत आज लेवल घ्यायसाठी. भात मस्त आहे केपला धुवून घेतलाय. मस्त आहे ना, इकडे आपण भात ठेवलाय. तोपर्यंत आपण टोमॅटो वगैरे कटिंग करून घेऊ पटापट. कटिंग करून घेऊ. पहिलाच कांदा, नंतर इकडे टोमॅटो.
बारीक बारीक आहेत ना इकडं पाखरं ओरडत आहेत, म्हणजे ते रातकिडा बोलतात ते ओरडत आहेत. आणि टिटिवरीचा आवाज येत आहे, कारण टिटिवरी का ओरडते ह्या टायमाला माहिती आहे. डुकरं वगैरे जर जवळ आली ना तर असे पक्षी ओरडतात, टिटिवरी वगैरे. इकडं आहे मिरची, लसूण कटिंग करून ठेव. ओके. आणि इकडे आपण टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, मिरची आणि लसूण इकडे कटिंग करून घेतलाय बरोबर. ओके. आणि आता आता ह्या टायमाला खेकडे आहेत ना भरपूर भरलेले असतात हे बघा. इकडं आपला लसूण आणि मिरची. टोमॅटो आहे ना पूर्ण आकाश टाकलाय. आणि आपला घरगुती मसाला, मसाला भरपूर तिखट आहे त्याच्यामुळे थोडा कमी टाकू. काय मोहरी पावडर, असा मीठ टाकूया त्यामध्ये. रस्सा वगैरे पण भरपूर झाला आहे. मग जशी रात्रीवर भूक लागली ना तसा पण जेवू. म्हणजे जुनी लोक असेच जंगलामध्ये कुठे वगैरे जेवायला गेली ना तर हीच पानं वापरायची अशी म्हणजे जेवणासाठी. तर आपल्या चांदवडीची पानं भेटलीत मस्त. आणि इकडे अंगडा आणि एक आहे इकडं खेकडीचा पेंदा. थोडा आहे ना आपण इकडं भात टाकू जागेवाल्याला. थोडासा भात आहे ना बाजूला टाकून ठेवला आहे, कारण भरपूर जणांच्या कमेंट येतात, त्याच्यावर टाकून ठेवला आहे. या अंगडा मस्त भरलेला आहे, एक नंबर. आणि ह्या टायमाला ना खेकडी पूर्ण भरलेली असते. या जेवायला. सॉलिड आहे. एकच नंबर झालाय. खेकडी पण आहे ना पूर्ण भरलेली आहे. आणि मस्त आहे ना पोटभर जेवलो आपण पाहिजे तेवढा, कारण भूक पण एवढी लागली ना, भरपूर भूक लागलेली, कारण दुपारी आलेलो तिथून काही जेवलो नव्हतो अजिबात. तर एकदम भारी झालेला कालवण पण, मला भरपूरच भूक लागलेली, तर पटापट जेवून घेतला पहिला मस्तपैकी. आणि वाजले 9:45 वाजले, म्हणजे पूर्ण जेवपर्यंत. तर चला थोड्या चला ना झोपू मस्तपैकी, कारण भरपूरच झोप आले. आणि आपण आहे ना टेंट वगैरे एवढा पण लांब नाही लावला आहे, म्हणजे गावापासून काहीतरी 2 किलोमीटरवरती ते टेंट लावला आहे. इकडे फुपली गाव आहे, इकडे वांद्रे गाव आहे, त्याच्यामध्येच आपण टेंट लावला आहे. तर मजा येणार एकदम आजची फुल नाईट कॅम्पिंगसाठी, कारण थंडी एवढी पडली ना, भरपूर थंडी पडले. तर आपल्या टेंटमध्ये एवढं काय वाटत नाही थंडी वगैरे जास्त. बाहेर जर पडलो ना तर भरपूर थंडी लागते. तर चला झोपूया पटकन.
थंडी पडली ना, बापरे, भरपूर थंडी पडली. बाहेर जाऊसं पण नाही वाटत, एवढी थंडी पडली. तरी पण आतमध्ये थोडीफार जाणवते थंडी. बहुतेक उजळला, 6:30 वाजले. चला, मस्त शेकोटी पेटवू पहिली जाऊन बाहेर. उजळला बहुतेक. चला, फायनल चाललो मित्रांनो घरी. वाजले 7 वाजून पण गेले. आता बहुतेक आहे ना सूर्य वरती येईल, थोड्याच वेळात आहे ना सूर्य पण वरती येईल. तर ह्या टायमाला थंडी आहे ना, भरपूर थंडी पडलेली, कायच्या कायच थंडी होती. तर चला, मस्त रात्रीचं जेवण पण एकदम मस्त झाला आणि कॅम्पिंगला पण मजा वाटली. तर चला, चाललो घरी मित्रांनो. कशी वाटली व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला, भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.